नगरपालिकेमध्ये महेश पाटील सर आहेत, प्रसह आयुक्त, त्यांच्याकडे आम्ही- पण ते काही दाद देत नाही. सर, आम्ही इलेक्शनमध्ये बिझी आहेत इकडे, पण ते बिझी आहेत तर बिझी आहेत, पण त्यांचे रोजचं जे रेग्युलर काम आहे आपलं ते कोण करणार मग? पालिकेने आपल्या स्वतःच्या जागेवर अतिक्रमण करून दिलं, तिथे त्यांना त्यांची जागा सांभाळता येत नाही, पण इथे आमची जागा खायला तयार झालेली आहेत.
हम्म. हम्म.
आणि असं उत्तर आम्हाला देतं की तुम्ही तुमच्याने जे होईल ते करा. मग सर आम्ही काय करू शकतो? शेतकरी आहोत आम्ही.
अनधिकृत बांधकामांसाठी राज्यभरात प्रसिद्ध असलेल्या Vasa-Virar महापालिकेचा एक नवा कारनामा समोर आलाय. विरारमध्ये शेतकऱ्याच्या मालकी जागेत पालिकेनं चक्क तलाव बांधून अतिक्रमण केलंय. याबाबत शेतकऱ्याला कोणतीही माहिती देण्यात आली नाही. या उलट आज अनेक वर्ष उलटल्यानंतर पालिकेनं ही जागा आमचीच असल्याचा दावा केलाय. पालिका आजवर शहरातील स्वतःच्या जागा वाचवू शकली नाही, तर दुसरीकडे आम्हा शेतकऱ्यांवर अन्याय करून त्यांच्या जागा काबीज करत असल्याचा आरोप या शेतकऱ्यांनी केलाय. पालिकेचे अधिकारी कुणाच्या तरी बोलण्यावरून या प्रकाराकडे कानाडोळा करत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. या प्रकरणात पालिका अधिकाऱ्यांनी आम्हाला न्याय न दिल्यास आम्ही मंत्रालयात जाऊन आत्महत्या करू असा इशारा या शेतकऱ्यांनी दिलाय. या सर्व प्रकारावरून पालिकेवर जोरदार टीका देखील केली जाते.
वडिलांनी घेतलेली एकशे दोन गुंठे जागा आहे
हा.
वय वय सांग.
आणि त्या माझं वय एकशे अडुसष्ट वर्ष आणि माझ्या वडिलांनी जागा घेतली आणि तिकडे अतिक्रमण झालेलं आहे.
हा.
नव्वद सालापासून आम्ही ह्या जागेवर आले नाही. त्या मधल्या दरम्यानमध्ये महापालिकेने सगळे गटारं, रोड, हाय टेन्शन वायर आणि तलावाला अडीच गुंठे जागा येऊन आमची टोटल वीस गुंठे जागा महापालिकेने घेतली. आणि ह्यासाठी आम्ही महापालिकेमध्ये कितीतरी वेळा गेलो. आता मागे मागे गेले तर त्या लोकांनी आम्हाला खूप दम दिला. आम्ही सांगते बांधणार, आम्ही तोडणार नाही, असं तसं खूप काय सांगितलं. मी सांगितलं तुम्हाला स्वतःलाच पाहिजे असेल महानगर पाचंगे होत्या की तुला तुझ्या बायकोला मुलाला जर पाहिजे असेल घर बांधायला तर मी आता सही करते, पण मी नगरपालिकेला माझी जागा देणार नाही. का तुम्हाला तुमच्या जागा सांभाळता आल्या नाही आणि आमच्या जागेवर तुम्ही का अतिक्रमण लावले? आणि एक दोन गुंठे नाही, टोटल वीस गुंठे जागा तुम्ही घेतली आणि त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय देणार? आणि आज आमची एवढी वय झाली, माझी मोठी बहीण आहे ऐंशी वर्षाची, पंच्याहत्तर वर्षाची, मग अडुसष्ट, दुसरी पंचावन्न वर्षाची. आम्हाला काय ह्या जमिनीचा फायदा आहे? आज काय करणार तर आम्हाला करून द्या. तर त्यामुळे उलट बोलले आणि खूप काय सांगितलं, आम्ही फोडणार नाही, असं नाही करणार, तसं नाही करणार.
दादागिरीची भाषा करतो
मी सांगितलं की तुम्ही तलाव लहान बांधा, लोकांसाठी करता ना, आमची जागा घेऊन तुम्ही लोकांसाठी कशाला करता, नाव कमावायला करता का?
हम्म. हम्म.
म्हटलं तुम्ही तलाव लहान करा.
मग त्याचा मोबदला वगैरे का दिला का?
हा काहीच दिला ना आजपर्यंत मोबदला ना, काय नाही काय नाही. अजून आमची जागा अशीच तशी आमच्या नावावर आहेत, सगळे सातबारे माझ्या नावावर आहेत.
दादागिरी करतात बाकी मोबदला तो सोडला.
आणि जाम दादागिरी दादागिरी गेले, भेटायला की भेटत नाही. आम्ही सगळ्याकडे गेले पण कोणच आम्हाला दाद देत नाही.
तुम्हाला काय करायचं आहे ते करा.
आता कोणाकोणाला भेटलात तुम्ही? किती महिन्यांपासून पाठपुरावा चाललाय?
आम्ही जवळजवळ सहा महिने झाले आमचा पाठपुरावा चाललाय. तर आम्ही लाईटवाल्याकडे गेले,
हम्म.
एम एस सी बी.
याच्याकडे एम बी सी बी बोर्डात गेले, महापालिकेमध्ये गेले, ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलंय त्यांच्याकडे गेले. कल्पना पाटील जे नगरसेविका होती तिने अतिक्रमण केलंय, ते नगरसेविका असताना तिच्या विरुद्ध आम्ही किती आवाज केले, पण ती पण फोडायला तयार नाही, काय करायलाच तयार नाही, अजिबात आमचं ऐकत नाही. ना तुम्हाला काय करायचं ते करा. आणि वीस गुंठे की पंचवीस गुंठे जागा ह्या लोकांनी आमची कव्हर केलेली आहे, कांता पाटील, आणि अजून फोडत नाही.
कांता कांता पाटील कांता पाटील
आणि आम्ही शेत शेत म्हणजे आमच्यासाठी छोटंसं झोपडं बांधलेलं ना, ते त्यांनी तोडून टाकलं, अनधिकृत काहीच तोडलं नाही. आणि आम्ही बांधायला सुरुवात केली की आम्ही कधी कधी येणार तर उन्हात बसणार ना, आता आपण चालू करूया, तर शेतघर बांधा, ते त्यांनी येऊन म्युन्सिपाल्टीने येऊन तोडून टाकलं.
शेतघर बांधायला लागले.
म्हणजे जागा तुमची आणि अतिक्रमण
आम्हाला नोटीस न देता
आमची जागा अतिक्रमण करून त्यांनी ते तोडलं, बाजूचं काय तोडलं नाही.
हा.
आम्ही सांगितलं बाजूचे सगळे दुकान आहेत, गाळ्या आहेत, ते तोडा ना.
नोटीस न देता
तर पहिलं आमचं शेतघर होतं ना, तेच तोडून टाकलं.
ती अं, पालिका कोणाच्या बोलण्यावरती हे करताय का, असं काय वाटतंय तुम्हाला?
काय माहिती ते आपल्याला कळत नाही, पण पालिकाला कोणाच तरी सपोर्ट असणार, सपोर्टशिवाय ते करणार नाही.
कोणत्या तरी पार्टीचा सपोर्ट असणार.
कारण तेवढी दादागिरी करते म्हणजे किती झालं. आम्ही किती वेळा गेल्या गेले की भेटत नाही. सगळे आमच्याकडे कागदपत्र आहेत, त्यांना दिलेले सगळे पेपर आहेत, स्टाम्प पेपर आहेत.
आता सातबारे असतील, अं, किती अं, कोणाची नाव आहेत त्यावर?
सातबारावर मी कोशा सायमन तुस्कानो, मे हा मेरी विक्टर रुमाव, लुईजा अगोस्टिन परेरा आणि रोजी सेंजाव डिमेलो हे चार आहेत.
तुमचं?
आणि बाकीचे आमचे कुटुंबी दुसरे आहेत ना भागीदार, त्यांची नावं आहेत.
हम्म. मग हे एवढं या जागेवरती अतिक्रमण होईपर्यंत तुम्ही अं, काय करत होते?
कारण एकोणीसशे नव्वद सालामध्ये माझे काका आहेत ना, त्यांनी इकडे मारहाण केलेली
हे आमचे वडील
हम्म.
आणि त्यावेळेला आमची मुलं सगळी लहान होती, त्यामुळे आम्ही त्यानंतर दहा पंधरा वर्ष तिकडे आलेच नाही भीतीमुळे.
त्यांना मारहाण झाली.
आता जरा वातावरण बदललं तसं आम्ही पाऊल टाकलं सहा महिन्यात. तिकडे बघतो तर काय केलंय नुसतं त्याचा पत्ताच नाही. आमची जागा मोकळी आणि सगळी शेतं होती, त्या शेताचं आता काय केलं त्याचा पत्ता नाही. महापालिकेने कचरा आणि काय काय टाकलंय सगळं महापालिकेचा वीस वीस गुंठे जागा त्यांनी कव्हर केली आहे. ह्याला जबाबदार जास्त करून महापालिका आहे.
आता एकूणच काय मागणी आहे तुमची?
आमची सगळी जागा आम्हाला मोकळी करून द्या, सगळी जागा मोकळी करून द्या. आम्हाला मोबदला फोबदला काहीच नको. तलाव लहान करू शकता तुम्ही, तलाव लहान करा, तुम्ही सगळं काय फोडू शकता. हा, आमचं छोटं शेतघर तुम्ही फोडलं तर तुम्ही बांधलेलं तुम्ही फोडा ना, आणि आम्हाला आमची जागा मोकळी करून द्या. आम्हाला मोबदला मोबदला काहीच नको आहे. आता आमची एवढी वय झाली, मोबदला कधी देणार हे लोक? मी सांगितलं आम्हाला तुमचे अडीच गुंठे घेतले ना, अडीच गुंठे जागा द्या. तेव्हा घाबरले.
बरोबर.
मी सांगितलं आम्हाला जागेमध्ये जागा द्या, आता पन्नास लाख रुपये गुंठा द्या, देऊ शकता का?
हम्म.
तर तेव्हा बोलायचे राहिले.
नमस्कार, मी प्रशांत रुमा बोलतोय. आता आमची ही शेत जमीन आहे. आता हा तलावाचा भाग आहे, तुम्ही बघू शकता त्या साधारण तिकडे टॉयलेट बांधलेलं आहे, ते टॉयलेटही आमच्या जागेत बांधलेलं आहे आम्हाला न विचारता.
आणि ते आता आता बघा.
त्याचप्रमाणे तुम्ही जर ते टोक बघितलं तर त्या टोकापासून साधारण ह्या टॉयलेट पर्यंत असं अडीच गुंठे जागा.
हम्म.
हा सातबारा नंबर आहे दोनशे तेराचा पंधरा आणि दोनशे तेराचा अठराचा दोन. तर ह्या जागेमध्ये जवळजवळ अडीच गुंठे जागा नगरपालिकेने अतिक्रमण केलेलं आहे आमच्या जागेत, आम्हाला न विचारता, आम्हाला कधीही कोणत्याही प्रकारची नोटीस न देता, आम्हाला न विचारता आणि आम्ही जेव्हा ऍप्लिकेशन दिले आम्हाला दाद न देता त्यांनी आमच्या जागेवर अतिक्रमण केले आहे. आणि जेव्हा आम्ही नगरपालिकेमध्ये सी विभागामध्ये रिद्धी मॅडम होत्या, त्यांना जेव्हा आम्ही विचारणा केली तेव्हा ते बोलले की आम्ही आमच्या जागेत करायला, तुमच्याने जे होईल ते करा. आता नगरपालिका जसं जर आपल्याला अशी उत्तर द्यायला लागली तर आम्ही सर्वसामान्य माणसांनी, शेतकऱ्यांनी जायचं कुठे? आता ह्या माझ्या मावशी आहेत, यांचं वय आहे अडसष्ट, त्याच्या व्यतिरिक्त माझ्या आई आई आहे, ह्या चारही बहिणी आहेत पहिल्या म्हणजे. आता ह्या लेडीज आहेत आणि सगळे आता सिनियर सिटीजन आहेत. आता यांच्यावर जर समजा असे अत्याचार झाले तर मग जाणार कुठे? शेतकरी वर्ग जाणार कुठे सर? हा मोठा प्रश्न आहे. आता त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही बघितलं, ह्या अडीच गुंठ्या व्यतिरिक्त जर बघितलं तर महानगरपालिकेने एकट्यांनी आमच्या जमिनीतून दहा गुंठे रस्ता काढलेला आहे आम्हाला न विचारता. त्या त्याच्या जोडीला जवळजवळ गटार काढलेले आहे दहा गुंठ्याचं. तर हे वीस गुंठे आणि हे अडीच गुंठे म्हणजे जवळजवळ अडी साडे बावीस गुंठे जागा महानगरपालिकेने अतिक्रमण केले आहे आणि आम्हाला कोणत्याच गोष्टीची विचारणा केली नाही किंवा आम्हाला ते सांगतात तुम्हाला तेव्हा नोटीस आली, आम्हाला अजूनपर्यंत कोणतीच नोटीस आली नाही. आणि जर नोटीस आली असेल तर महानगरपालिकेने आम्हाला ती दाखवावी, त्यांच्याकडे कॉपी असणारच, त्यांनी आम्हाला दाखवावी. ही आमची जमीन ते कशाला खातायत? त्यांची स्वतःची जमीन त्यांना सांभाळता येत नाही आणि आमची जमीन ते खातायत सरळ सरळ. त्याच्या व्यतिरिक्त अजून तीन गुंठे अतिक्रमण आहे, तिथे तर एकदम हद्दच पार केलेली आहे. शॉप्स आहेत, शॉपमध्ये पोल आहे पूर्णपणे आणि त्या पोलला बावीस हजाराचं व्होल्टेज आहे. मग ते कसं नगरपालिका महा महावितरणने, हे बघा सर, हे इकडे हे तुम्ही बघू शकता.
महावितरणने काय सूचना केल्यात सांगा.
हा, हे महावितरणने आपला त्यांना लेटर दिलेले आहेत आणि त्याच्यावरती आम्ही पाठपुरावा केला तर महावितरण बोलले की आमचं काम आहे लेटर द्यायचं. मी म्हटलं तुम्ही कनेक्शन कट करा ना, ते बोलले ते आम्हाला सगळं चेक करावं लागेल. त्या गोष्टीला तीन महिने झाले सर, अजून त्याच्यावर काहीच झालं नाही. आणि त्यावरती जब जेव्हा ते महावितरण आम्ही फॉलोअप घेतलं तेव्हा हे व्हीव्हीएमसी कडे आम्ही फॉलोअप केलं तेव्हा त्यांनी हे पत्र दिलं आम्हाला आणि हे पत्राची तारीख आहे एकोणतीस दोन दोन हजार चोवीस आणि बांधकामाच्या परवानग्या मागितल्या ते एकोणतीस दोन दोन हजार चोवीसला त्यांनी परवानग्या मागितल्या समोरच्या व्यक्तीकडून आणि सात दिवसाचा टाइम दिलेला.
बांधकामाच्या परवानग्या मागितल्या.
म्हणजे एकोण आता फेब्रुवारी होत फेब्रुवारीचा महिना होता, आता आपण मे मध्ये उभे आहोत आणि आम्ही सतत पाठपुरावा करतो महानगरपालिकेमध्ये. महेश पाटील सर आहेत प्रसहायुक्त, त्यांच्याकडे पण ते काही दाद देत नाही सर, ते आम्ही इलेक्शनमध्ये बिझी आहेत इकडे. पण ते बिझी आहेत तर बिझी आहेत, पण त्यांच्या रोजचं जे रेग्युलर काम आहे आपलं ते कोण करणार मग? इलेक्शन तर येणार, इलेक्शन जाणार, पण जे बाकी रेग्युलर काम आहे ते पण व्हायला पाहिजे त्याच्याबरोबर सायमल्टेनियस.
काय वाटते आता महापालिका असेल किंवा अ, कोणाचा हात वाटतो का?
महा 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 महापालिका तर आहेच, पण महा महा महानगरपालिकेच्या जोडीला कोणतरी आहे, अशी मोठी ताकद आहे त्यांच्या जोडीला, ती ते वापरतायत ह्याच्यामध्ये.
त्यात
तुमच्याकडे काय आता पर्याय उरलेत, काय करणार आहेत, कशी दाद मागताय?
आमची जागा आम्हाला रिकामी पाहिजे
दादागिरी करता म्हणजे तेच आहे ना.
आता सर आम्ही इथे उपोषण करणार महानगरपालिकेसमोर. जर आम्हाला दाद दिली नाही तर आम्हाला उपोषण करावं लागेल सर, कारण आता सर्व पर्याय आम्ही करून झालेले आहेत. नाहीतर मग आम्हाला मंत्रालयात जावं लागेल, मंत्रालयातून वरून उडी मारावी लागेल.
आणि सगळं लिगली केलंय आम्ही.
अजून आमच्याकडे ऑप्शनच ठेवला नाही महानगरपालिकेने.
सगळं सरकारी प- कागदपत्र सर्व आमच्याकडे आहे
आणि सर एवढं कंटिन्युअस फॉलोअप करून सहा महिन्यापासून जर तुम्ही आमचे पत्रव्यवहार बघितले, व्यवस्थित एकदम चांगल्या भाषेमध्ये आम्ही पत्रव्यवहार केले आहेत सगळी महानगरपालिकेत टाइम टू टाइम, पण तरी पण आम्हाला महानगरपालिका दाद देत नाही.
हम्म. महापालिकेने स्वतःचे आरक्षित भूखंड होते ते तर विकले किंवा तिथे अतिक्रमण करू दिली.
मी तेच सांगतो सर, महानगरपालिकेने आपल्या स्वतःच्या जागेवर अतिक्रमण करून दिलं, तिथे त्यांना त्यांची जागा सांभाळता येत नाही, पण इथे आमची जागा खायला तयार झालेली आहेत सर.
हा. हम्म. हम्म.
ही वाईट गोष्ट आहे. आणि आता शेतकरी आहेत आम्ही, आम्ही काय करणार सर, आम्ही किती लढू शकतो?
आणि जबाबदार महानगरपालिका जबाबदार आहे, कारण आम्ही सांगून सुद्धा नवीन बांधकाम केलंय.
आणि शेतकऱ्याला जर समजा शासन शेतकऱ्याला जर समजा शासन जर न्याय देणार तर आम्ही न्याय कुठे मागायचा सर मग?